बताना चाहूंगी कि कुरान शरीफ में कहा था, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अल्हम्दुलिल्लाह रब्बिल रहमान रहीम, लीला लीला लीलल्लाह मोहम्मद या रसूलुल्लाह. यह आयत जिस इस्लाम ने कही थी उस इस्लाम ने कहा था कि इस्लाम के 5 फर्ज होते हैं, 5 फर्ज होते हैं. और क्या फर्ज होते हैं? तो पहला फर्ज कहा गया कि सच्चा मुसलमान वो होता है जो दिन में 5 बार की नमाज अदा करता है. दूसरा फर्ज ये होता है कि जो रमजान के पाक महीने में रोजे रखता है. तीसरा फर्ज ये होता है कि जो अपनी कमाई का कम से कम 20% ज़कात में देता है. चौथा फर्ज ये होता है कि जो जिंदगी में एक बार तो हज को जाने का हौसला रखता है. और पांचवा फर्ज ये होता है कि जो इस बात में इल्म रखता है कि कभी ना कभी तो कयामत आनी है, कभी ना कभी तो वह वक्त आने वाला है, वह कयामत आने वाली है कि उस दिन अल्लाह ताला को आपके किए हुए कामों का आपको जवाब देना है. उस दिन अल्लाह ताला के सामने आपकी गर्दन शर्मिंदगी से झुकनी न चाहिए, वो तन के जवाब देने की, वो झुकने की नौबत न आए, इसलिए.
मित्रांनो, या आहेत उबाठा गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे आणि आता mumbai लोकसभा मतदारसंघांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या सभा घेत आहेत आणि आपल्या सभांमधून या मुस्लिम मतांसाठी नमाज पठणाचं कौतुक करत आहेत, मुस्लिम धर्माचं गुणगान गात आहेत. मुस्लिम धर्म किती श्रेष्ठ आहे, मुस्लिम धर्मातली तत्व किती छान आहेत आणि जगण्यासाठी मुस्लिम धर्मच कसा छान आहे हे समजावण्याचा यांचा आटोकाट प्रयत्न सुरू आहे. पण हे कशासाठी सुरू आहे? हे असं सगळं बोलून यांचा नेमका उद्देश काय आहे की हिंदू लोकांनी आता आपला धर्म सोडून मुस्लिम धर्मामध्ये प्रवेश घ्यावा का? कारण मुस्लिम धर्म किती पवित्र आहे, किती छान आहे आणि तो किती महान आहे हे मुस्लिमांना ऑलरेडी माहिती आहे ना, मग तीच गोष्ट त्यांना सांगून तुम्ही काय साध्य करताय? तर यांना हे सिद्ध करायचं आहे की बघा बघा, आम्ही मुसलमानांची किती काळजी करतो, आम्हाला देखील मुसलमान धर्माचा किती आदर आहे. अहो, हिंदू धर्म हा प्रचंड सहिष्णू आहे आणि हिंदू धर्माची शिकवणच ही आहे की प्रत्येक धर्माचा आदर केलाच पाहिजे. पण याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही तुमच्या प्रत्येक सभेतून हिंदू धर्मावरच टीका करायची आणि इतर धर्माचं लांगुल चालन करायचं, हे होणे नाही. मुस्लिम धर्माचं कौतुक ऐकून घेतलं ना मित्रांनो, आता याच सुषमा अंधारे हिंदू धर्माबद्दल, हिंदू देवी देवतांबद्दल काय बोललेले आहेत ते पण एकदा बघून घ्या. आम्हाला माहिती आहे अंधारेबाईंचा हा व्हिडिओ तुम्ही अनेकदा बघितला असेल, मात्र आज आमच्यासाठी परत एकदा बघा.
रोज एक नवा देव जन्माला.
खूप लेकरं जन्माला येते. एका देवाची जन्मकथा सांगते. मत्स्य पुराणामध्ये ही कथा जशाच तशी तुम्हाला सापडेल. विष्णू पुराणातही ही कथा तुम्हाला सापडेल. कथा काय आहे? भारतात सगळ्यात मोठी यात्रा अय्यप्पा नावाच्या देवाची होते. कोण हा अय्यप्पा? फार मोठा देव आहे. कोण अय्यप्पा? कसा जन्म झाला? तर अय्यप्पाचा जन्म बघा, आतापर्यंत तुम्ही लय पोथ्या वाचल्या असतील. जन्म कसे झाले? तर म्हणले वरून असे गंधर्व चालले होते, खालून मासा चालला होता, घाम पडला मत्स्य अवतार. वरून किन्नर चालले होते, खालून कासव चाललं होतं, घाम पडला कच्छा अवतार. वरून यक्ष चालले होते, खालून गाढव चाललं होतं, घाम पडला गद. नुसतं घामानच विषय संपला, घामानच खेळ संपला. आता विचार करा, इतक्यापर्यंत मी ठीक आहे, एवढं मी ठीक आहे बाबा की असं काहीतरी झालं, पण ह्याच्या बी पुढं म्हणजे गडी बाई इथपर्यंत ठीक आहे, पण गडी गडी हे काय खेळ गडी गडी, ह्याचा विचार करा.
अहो चप्पल घाला, <laughs> आई बसली. अहो पलंगावर बसा, <laughs> आई बसली का? आई बसली. बाप बसत नाही का कधी?
भस्मासूर नावाचा असुर तपश्चर्येला बसला होता आणि भस्मासूर तपश्चर्येला बसला. म्हणे म्हणे हा शब्द लक्षात ठेवायचा, नाही तर सगळं मुसळ केला जाईल. म्हणे भस्मासूर नावाचा असुर तपश्चर्येला बसला, त्याने म्हणे भोळ्या देवाला प्रसन्न करून घेतलं. है की नाही? शंकर भोळा आहे ना, किती भोळा आहे ते. त्याच्या घरात लेकरू झालं त्याला माहित नाही, किती भोळा आहे ते. शंकरराव होते ना घरात? अजिबात नाही.
मराठा क्रांती मोर्चाच्या आमच्या म्होरक्यांनी भावांनी समजून घ्यायचंय की भावांनो, मराठा हे फक्त महाराष्ट्रातच आहे, फक्त महाराष्ट्रात. सतरा पकडायचे. हा, त्यामुळे ॲट्रॉसिटी रद्द होणार नाही. मला लय कॉन्फिडन्स आहे
की अरे जर ईश्वराचं अस्तित्व सगळीकडे आहे, जर हिरण्यकश्यपाने लाथ मारल्याबरोबर खांबातनं देव आला म्हणजे देव सगळीकडे आहे, आणि हे जर मान्य असेल कट्टर हिंदुत्ववादी असणाऱ्या गल्ली बोळातनं फिरणाऱ्या शेंबड्या पोरांना आणि चळ भरलेल्या म्हाताऱ्यांनाही हे मान्य असेल, तर मग
राम अयोध्येतच जन्मला हा वाद कशासाठी घालताय? म्हणा की राम सगळीकडे आहे, अयोध्येतच काय?
आई बसली म्हणत नवरात्रीच्या पावित्र्याला नावं ठेवली आणि नंतर उबाठा गटामध्ये आल्यानंतर कोल्हापूरला जाऊन महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये आरतीचं तबक हातात घेऊन महालक्ष्मीची आरती गायली. हे कशासाठी केलं? अहो तुम्ही तर म्हणत होत्या ना आई बसली म्हणून, आमच्या आईला नावं ठेवली होती ना तुम्ही, मग कशाला आमच्या आईची आरती गाता? सुषमा अंधारेंसकट अख्ख्या उद्धव ठाकरे गटाने म्हणजे उबाठा गटाने आता जय भवानी म्हणण्याऐवजी अल्हम्दुलिल्लाच म्हणायला पाहिजे. चुकून जर कोणी यांना जय महाराष्ट्र जरी म्हटलं तरी यांनी समोरून म्हटलं पाहिजे की वालेकुम अस्सलाम, कारण हे इतके हिरवे झालेले आहेत की आता हिरवे लोक सुद्धा यांची खिल्ली आणि टर उडवायला लागलेत, यांची टिंगल करायला लागलेले आहेत. ज्याप्रमाणे आपल्या प्रचार सभांमधून उद्धव ठाकरे शेंडी जानव्यावर टीका करतात, गोमूत्रावर टीका करतात, अंधारेबाई देवी देवतांवर टीका करतात आणि मुस्लिम धर्माचं, नमाजाचं, कुराणाचं कौतुक करतात, त्यावरून आता मुस्लिम समाज देखील त्यांची प्रचंड टिंगल करायला लागलेला आहे. मात्र ही गोष्ट यांच्या लक्षात येत नाहीये. ओके, ठीक आहे, आम्ही लक्षात आणून देतो. चंद्रकांत खैरे म्हणजेच उबाठा गटाचे संभाजीनगरचे उमेदवार यांनी नमाज पठणाचं कौतुक केलं. त्यावरून संभाजीनगरच्याच इम्तियाज जलील या खासदारांना प्रश्न करण्यात आला की अहो, चंद्रकांत खैरे यांनी तर कौतुक केलेलं आहे नमाजाचं, यावर तुमचं काय म्हणणं आहे? तेव्हा चंद्रकांत खैरेंसकट अख्ख्या उबाठाची इम्तियाज जलील यांनी कशी खिल्ली उडवली ते एकदा तुम्ही स्वतःच बघून घ्या.
पहले जो चंद्रकांत खैरे खान और बान की बात करते थे, लेकिन इस बार वो नमाज तक आ गए हैं. वो कह रहे हैं कि अगर कोई इंसान 5 बार नमाज पढ़ता है और कोई रोगी के ऊपर फूंक मारता है तो उसका दर्द भी दूर हो जाता है.
मैं तो मस्जिद में ढूंढ रहा था कि आके बैठ ना गए हो नमाज पढ़ने के लिए करके.
खरं सांगायचं म्हणजे जरा विचार करा, आपला नक्की शत्रू कोण? मी तर म्हणेन मुसलमानांपेक्षा हिंदूच हिंदूंचे शत्रू आहेत.
मला नाही आबरू, मी कशाला घाबरू?
खत्म.
निर्लज्जम सदा सुखी.
मित्रांनो, यांची इतकी टर उडवली जात आहे, यांची इतकी टिंगलटवाळी होत आहे, मात्र तरीही या लोकांच्या वागण्यामध्ये अजिबातच फरक पडलेला नाहीये. त्याचं कारण स्पष्ट आहे. हिंदू विरोधी विधानं करून यांनी हिंदू मतदारांचं मन दुखावलेलं आहे हे यांना माहिती आहे. यांना हे कळून चुकलेलं आहे की जे कट्टर हिंदू आहेत ते आता आपल्याला मतदान करणं शक्य नाहीये. मात्र मग अशा परिस्थितीमध्ये मुस्लिम धर्मियांना जर आपण आपलंसं केलं, त्यांना जर आपण जवळ घेतलं तर कदाचित आपल्या गटाच्या मतदानाचा टक्का वाढू शकतो, अशी यांची एक अत्यंत भाबडी कल्पना आहे. मात्र हे कदापि होणे शक्य नाही. एखादा अपवाद वगळता उद्धव ठाकरे यांच्या या हिरव्या प्रेमाला मुस्लिम मतदार अजिबातच भुलणार नाहीये, हे तितकंच खरंय. आता तर mumbai आणि नाशिक या दोन महत्त्वाच्या लोकसभा मतदारसंघांचं मतदान पाचव्या टप्प्यामधलं बाकी आहे, तेव्हा यांच्या प्रचार सभांचा धडाका आता मोठ्या प्रमाणावर सुरू होणार आहे. मात्र आपल्या प्रत्येक सभेतून उबाठा गट नेहमीप्रमाणेच हिंदू धर्माला शिव्याशाप देत, शेंडी जानव्याची आणि गोमूत्राची टिंगलटवाळी करत मुस्लिम मतदारांना खुश करण्यासाठी त्यांची भलावण करणार आहे. आणि हे सगळं कुठं होणार आहे?
तर mumbai मध्ये. त्या mumbai मध्ये जिथून वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी जळजळत्या हिंदुत्वाचा हुंकार भरलेला होता. उद्धव ठाकरे स्वतःच सांगतात की वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी SHIVSENA स्थापन केली ती मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, हिंदुत्व वगैरे नंतर आलं हो. वंदनीय बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पुत्राने असं विधान करणं हे किती दुर्दैवी आहे आणि यांच्या अशाच वागण्यामुळे यांची सेना फुटली. मित्रांनो, किती मोठा दैव दुर्विलास आहे हे तुम्हीच बघा. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा पुत्र जाहीर सभा घेऊन सांगतोय की धनुष्यबाणाला मतदान करू नका, आणि दुसरीकडे ज्यांना हे आपले अत्यंत जवळचे समजतात, आपले राजकीय हितचिंतक समजतात, ते sharad pawar सुद्धा आपल्या सभांमधून सांगतात की घड्याळाला मतदान करू नका. मित्रांनो, हा नियतीने घेतलेला बदला आहे, लोकांनी घेतलेला नाही. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक नेता, प्रत्येक पक्ष असे विधान करतच असतात की आम्हाला सगळ्यांना सोबत घेऊन जायचं आहे, आम्हाला सगळ्यांचाच विकास करायचा आहे. मात्र सगळ्यांना सोबत घेऊन जायचं आहे असं म्हणत असताना ते कधीही एका विशिष्ट धर्माचं लांगुलचालन करत नाहीत किंवा एखाद्या धर्माला शिव्याशाप पण देत नाहीत किंवा त्याची टिंगलटवाळी पण करत नाहीत. मग उद्धव ठाकरे यांनाच ही दुर्बुद्धी का यावी? अनेक जणांना असं वाटतं की SHIVSENA फुटल्यानंतर उद्धव ठाकरे बेताल झाले, मात्र त्यांचं हे वैफल्य आणि त्यांची ही चिडचिड तडफड ही SHIVSENA फुटल्यानंतरची तर नाहीच आहे. मात्र नीट आठवा, नोटबंदी झाल्यानंतर उद्धव ठाकरे हे जास्त बेताल झालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये तर जोरदार चर्चा सुरू आहे की उद्धव ठाकरे यांचा बॅलेन्स गेलेला आहे. खरं तर त्यांचा हा बॅलेन्स 2016ला जेव्हा नोटबंदी झाली तेव्हाच गेलेला आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर टीका करत असताना उद्धव ठाकरे आपल्या प्रत्येक भाषणातून त्यांना शिंदे न म्हणता मिंधे म्हणतात. अहो, खरे मिंधेपणा कोण करत आहे हे सगळा महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी बघतोय. मतांसाठी किती लाचारी कोण करतंय हे सुद्धा सगळ्यांच्या नजरेत येत आहे. त्यामुळे इथून पुढे उद्धव ठाकरे साहेब यांना आमची विनंती आहे की दुसऱ्याला मिंधे म्हणण्या अगोदर एकदा आपण स्वतः कसे वागत आहोत आणि आपण कोणत्या थराला गेलेलो आहोत याचा एकदा विचार करावा. पण सध्या प्रचाराची रणधुमाळी सुरू असल्यामुळे उद्धव ठाकरे यांच्याकडे विचार करायला सुद्धा वेळच नाहीये. पण तुम्ही मात्र या सगळ्या गोष्टींचा नक्कीच विचार करा. मतदान करण्या अगोदर उबाठा गट कसा बेताल वागत आहे याचा खरंच एकदा तुम्ही विचार करा. महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी प्रचारसभा घेत असताना उद्धव ठाकरे गुजरात्यांवर सडकावून टीका करतात, मात्र mumbai मध्ये आले की लगेच बोलायला सुरुवात करतात की नाही नाही, मी गुजरात्यांच्या विरोधात नाही, मी गुजराती समुदायाच्या विरोधात नाही, गुजराती आपलेच आहेत. अहो, मग महाराष्ट्रात इतरत्र ठिकाणी सभा घेत असताना आपल्या भाषणांमधून गुजराती समाजावर एवढी सडकावून टीका कशामुळे? मुंबईकरांनो, या सगळ्या गोष्टींचा विचार नक्की करा आणि मग मतदान करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. मित्रांनो, अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या हिंदी यूट्यूब चॅनल म्हणजेच bharat प्रपंच या यूट्यूब चॅनलची लिंक देखील दिलेली आहे, तिला क्लिक करा. bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा व्हिजिट करा, सबस्क्राईब करा. नेहमीप्रमाणेच जसा पाठिंबा देत आहात तसा पाठिंबा द्या, प्रेम द्या, सहकार्य करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा. राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.